हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, आपण जगतो, आपण आपल्यासाठी जगतो का? का लोक काय म्हणतील? आपण कपडे कसे घालतो? हां, हे कपडे घातले की लोकाला छान दिसतील, हे असं वागलं की छान दिसेल, अमुक केलं की हो लोक काय म्हणतील. म्हणजे आपण आपल्यासाठी जगतच नाही का? आज मला ह्याच्याबद्दल बोलायचं आहे. आपण आपल्यासाठी जगायला शिकायला पाहिजे. आपल्याला प्रॉब्लेम काय आहे माहिती का? आपल्याला प्रॉब्लेम आहे लोक काय म्हणतील. आता परीक्षेत मुलांना मार्क कमी पडले, लोक काय म्हणतील. कोणाचं डायव्हर्स झालं, डायव्हर्स झालेलं वाईट वाटत नाही त्यांना. अहो, लोक काय म्हणतील, लोक काय बोलतील माझ्याविषयी. हां, लॉस झाला हे बिझनेसमध्ये, त्यांना पहिली काळजी त्यांना स्वतःला लॉस झालेली नाही, अहो लोक काय म्हणतील. ह्याच्यासाठी आपण एक डेव्हलप करायला पाहिजे, करेज टू बी डिसलाइक्ड. लोक काही म्हणू देत, मला काही फरक पडत नाही. अहो, तुमचं घरचं भाडं भरायला लोक येतात का? तुमचं दवाखान्याचं बिल भरायला लोक येतात का? नाही. मग कशाला तुम्ही काळजी करता? तुम्ही फक्त तुमची काळजी करा. लोक काय म्हणतील ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. आपलं कायम लक्ष असते लोक काय म्हणतील. हां, त्यामुळे आपल्याला दुसरेचं किंवा लोकांचं एप्रुव्हलची गरज नाही. तेही चांगलं चांगलं छान म्हणायला पाहिजे नाही. आणि एक लक्षात सांगू का मी तुम्हाला, एक लक्षात ठेवा, आपण सगळ्यांना खुश करणं कधीच शक्य नाही. तुम्हाला तुम्ही खुश आहात ना, तुम्हाला बरं वाटते ना, ओके, गो अहेड. सर्वांना आपल्याला खुश करणं शक्य नाही. आणि सांगू का, आपल्याला मेन म्हणजे आपले हॅबिट्स, आपले इमोशन्स आणि आपले थॉट्स, ह्या तीन गोष्टी either they will make us or they will destroy us. एक ते आपल्याला चांगलं करतात, लक्षात ठेवा कुठल्या तीन गोष्टी, त्या हॅबिट्स, सवयी आपल्या, आणि इमोशन्स आणि थॉट्स, विचार, हे आपल्याला एक ते ग्रेट बनवतील, मोठं बनवतील, नाही ते आपल्याला डिस्ट्रॉय सुद्धा करू शकतील.
ते आपण जगण्यासाठी, तुम्ही म्हणाल, मॅडम, ते आम्हाला जगायला टेक्निक शिका की ओ, शिकवा की, आम्ही आमच्यासाठी जगतो. ठीक आहे, ओके, मी शिकवते ना तुम्हाला टेक्निक. आधी पहिली गोष्ट म्हणजे जस्ट बी हॅपी, ओरिजिनल आणि ट्रुथफुल. पहिलं आनंदी राहावा आणि ओरिजिनल, तुम्ही आहे तसं. शो ऑफ करू नका कोणाला दिखावेसाठी, असं तसं काही करू नका, आर्टिफिशियल वागू नका, आहे तसं तुम्ही. आणि ट्रुथफुल, खोटं बोलू नका कधी. खोटं बोललं का नाही, कोणीच आपल्यावर विश्वास ठेवत नाही हो. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे be happy, be original and be truthful. म्हणजे काय, जे काही आहे असं आहे, ठीक आहे, काय ते. त्यामुळे शो ऑफ करणं, खोटं बोलणं नाही, हे आपलं जीवनच खराब करून टाकतात. त्यामुळे चुकलं की चुकू देत ना, पण खोटं बोलायला जाऊ नका कधीच. आणि दुसरं, learn to say no. जे गोष्ट आपल्याला पसंत नाही ती नो म्हणायला शिका. सपोज तुमचे मित्रांना विचारलं तुम्हाला, आपण क्लास बंक करून जाऊया, पबमध्ये जाऊया किंवा सिनेमाला जाऊया, अशा वेळी नो, नाही म्हणायला यायला पाहिजे. नाही तर असा विचार करू नका, मी ना नो कसं म्हणायचं, त्याला कसं दुखवायचं. अहो, तुम्हाला एवढं कळायला पाहिजे, तुमचा त्यातनं फायदा आहे का नुकसान आहे. तुमच्या आयुष्याचं नुकसान करून कशाला पबमध्ये जात आहे, तुम्हाला कळायला पाहिजे कुठे येस म्हणायचं. तो काही तुमचा जीवाभावाचा मित्र असेल, काही असू देत. आणि तिसरी गोष्ट, जे लोक तुमच्यासाठी काही करतात, तुमच्यासाठी जीव द्यायला तयार असतात, जीव द्यायला म्हणजे तुमच्यासाठी मदत करायला, तुमचे वेळेला उपयोगी पडतात, अशा लोकांसाठी तुम्ही सुद्धा करा. काही करा, ती मदत असेल हे करा. बाकीच्यांसाठी तुमचं नुकसान करून त्यांना मदतीला जाऊ नका. जे लोक तुमच्यासाठी करतात त्यांच्यासाठी ठीक आहे, आपल्याला जरा गैरसोयीचं झालं तरी त्याची वेळ आहे म्हणून त्याला वेळेला आपण मदत करायची का, तो आपल्यासाठी करतो म्हणून. हे आपण कायम लक्षात ठेवायचं. जे आपल्याला नुसतं नाही ते लोकाला इम्प्रेस करायचेसाठी काही करत जाऊ नका. तुम्हाला आवड आहे, तुम्हाला तर करायला आवडते, ते करा. नुसतं दुसऱ्याला इम्प्रेस करण्यासाठी, दुसऱ्याला दाखवण्यासाठी करायला काहीही जाऊ नका. आणि जे काही आपण करतो ती आपण जर्नी एन्जॉय करायला पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल साधे ना सांगते, काही लोकांना वाटते का नाही हो, माझं पूर्ण शिक्षण झाल्यावर का नाही मला नोकरी बिकरी लागल्यावर मग मी मस्त एन्जॉय करीन असं म्हणतात. बरोबर आहे का हे? नाही, तुम्ही जे शिकता ती जर्नी आहे, ती जर्नी पण एन्जॉय करा. नाही, मी मोठा झाल्यावर, मी नोकरी लागल्यावरच मी छान होणार, मग मी आनंदी, तोपर्यंत मला आनंद नाही. नाही, even that journey you have to enjoy. किंवा माझं शिक्षण सगळं झाल्यावर, अमुक झाल्यावर, लग्न झाल्यावर, मुलं झाल्यावर मग मी हे करतो, नाही. You have to enjoy each and every part of your life. तर तुम्ही छोटे असताना असू देत, मोठे झाल्यावर असू देत, तुम्ही कुठे सपोज आता मला काशीला जायचं आहे, नाही मी काशीला जाऊन का नाही विश्वनाथाला बघितल्यावरच खुश, तोपर्यंत नाही, असं नाही चालणार. जातानाच एन्जॉय पण, जर्नी पण मी एन्जॉय करायला पाहिजे. त्यामुळे आपल्या आयुष्याचा प्रत्येक टप्प्याचा आपण आनंद घ्यायला पाहिजे. का आनंद घ्यायला पाहिजे? आपण कोणासाठी जगतो, कोणासाठी हे सगळं करतो? आपण आपल्यासाठी करतो, लोकांसाठी नाही. आपण जगतो आपल्यासाठी जगतो, हे लक्षात ठेवायचं. नाही तर लोक काय म्हणतील म्हणून असं करूया, अमुक करू, नाही नाही, हे नाही, लोकांना आवड ठेवतील, नाही मला आवडते ना मग मी हे करणार. आता इवन एट this age मला व्हिडिओ करायला आवडते, मला तुमच्याशी बोलायला आवडते, मला माझं ऐकून ॲटलिस्ट 10 लोकांना त्याचा फायदा झाला तरी मला आनंद मिळतो. त्यामुळे मला आणि बाकी कोणी काही म्हणते ह्याच्याकडे मला काहीही देणं घेणं नाही. त्यामुळे आपण जे काही आपल्याला आवडते, आपल्याला आनंद देते तर करायला पाहिजे, लोक म्हणतात म्हणून नव्हे. मी म्हटलं तसं तुम्हाला वेळेला कोणीही लोक येत नाही. तुमचं हॉस्पिटलचं बिल भरायला लोक येत नाही, तुमचे घरचं रॅशन भरायला लोक येत नाहीत.
त्यामुळे आपण जे काही करतो तर स्वतःसाठी करतो, लोकासाठी नाही. त्यामुळे आपण तीन गोष्टी खूप डेव्हलप करायला पाहिजे इन ए पॉझिटिव्ह वे. आपले हॅबिट्स, आपले थॉट्स, हे सगळं आपलं व्यवस्थित झालं का नाही, काय होते, आपलं आयुष्य चांगलं होऊन जाते. म्हणजे it goes in a right track. That is <clears throat> habits, emotions and thoughts. आपल्या सवयी चांगल्या झाल्या की आपोआप आपलं लाईफ चांगलं होते. इमोशन्स म्हणजे माहीत आहे आपल्याला, राग असेल, द्वेष असेल, तुम्हाला रडू येते कधी कधी, हे सगळे इमोशन्स, हे सुद्धा आपल्या कंट्रोलमध्ये असायला पाहिजे. त्यामुळे आपण आपल्यासाठी जगूया, लोकासाठी नाही. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल? Please let me know in your comments. Have a good day.